पाण्यात बुडाल्याने दोन अल्पवयीन मुलींसह तिघांचा मृत्यू. नाशिक जिल्ह्यात दोन ठिकाणी पाण्यात पडून तीन जणांचा मृत्यू झालाय. त्यात दोन अल्पवयीन मुलींचा समावेश आहे. या प्रकरणी वेगवेगळ्या पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. वणीजवळील सारसाळे येथील गायत्री घुटे वय बारा वर्ष आणि राधिका वटाणे वय बारा वर्ष, मूळ गाव काजीमाळे, सध्या राहणार सारसाळे, या दोघी शिवारातील पाझर तलावात कपडे धुण्यासाठी गेल्या होत्या. तलावात कपडे धुवत असताना एकीचा पाय घसरून पाण्यात पडल्याने तिला वाचविण्याच्या प्रयत्नात दुसरीही पाण्यात पडली. परिसरातील लोकांच्या हा प्रकार लक्षात येताच त्यांना पाण्याबाहेर काढून खासगी वाहनाने वणी ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आले. डॉक्टरांनी तपासून दोन्ही मुलींना मयत घोषित केले. याबाबत वणी पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली आहे. तर दुसरी घटना सिन्नर तालुक्यात घडली आहे. जनार्दन बुरकुल वय पस्तीस वर्ष, राहणार वारेगवा, हा पाटाच्या पाण्यात पोहण्यासाठी गेला होता. पाण्याचा प्रवाह अधिक असल्याने तो वाहून गेला. काही अंतरावर तो बेशुद्ध अवस्थेत सापडल्यानंतर त्याला दोडी ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. डॉक्टरांनी तपासून मृत घोषित केले. या प्रकरणी वावी पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली आहे.